पालकची भाजी तुम्ही नेहमीच खाल्ल्या असाल, या पद्धतीने एकदा चटणी करून पहा, नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं होतो. चवीला छान आणि करायला सोपं असलेली ही चटणी कसं करायचं ते पाहूया. कढईमध्ये साधारण एक पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, पाव कप चणा डाळ आणि चार सुक्या लाल मिरच्या टाकून घेतलेल्या आहे आणि सोबतच इथे मी चार मध्यम आकाराचे कांदे उभ्या फोडी चिरून घेतलेले आहे, ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान असं परतून घ्यायचं आहे एक दोन मिनिटासाठी. एक दोन मिनटं मी इथे परतून घेतल्यानंतर तीन चमचे धने टाकून घेतलेले आहे आणि सोबतच यामध्ये एक चमचाभर जिरे टाकून घेतलेले आहे, आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि त्याचबरोबर एक चार चमचे इतकं तीळ टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला करपू द्यायचं नाही किंवा अगदीच जास्तीचं लाल करायचं नाही, हलकंसं गुलाबी रंगावर हे कांदा परतलं की समजायचं की हे छान असं परतलं गेलेलं आहे. सोबतच इथे मी साधारण इंचभर आल्याचे तुकडे टाकून घेतलेले आहे. छोट्या लिंबाच्या आकाराचं चिंच यामध्ये टाकून ते सुद्धा परतून घेतलेलं आहे. इथे आपलं हे कांदा छान असं परतून झालेलं आहे. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला हे चटणी तयार करून घ्यायची आहे. गरज भासल्यास एक दोन चमचे पाणी टाकू शकता. तर या ठिकाणी आता पालकची चटणी करण्यासाठी एक मध्यम आकाराची पालकची जुडी निवडून स्वच्छ त्यानंतर धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये साधारण एक पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि दोन इंचाचा दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र तोडून टाकलेला आहे आणि सोबतच थोडीशी कोथिंबीर आणि त्याचबरोबर पालक टाकून घेतलेला आहे. आता सुरुवातीला पालक दिसायला खूप दिसतो, पण जसं हे परतल्या जातं तसं तसं हे छान असं थोडंसं होतं, कारण पालकातलं जे पाणी आहे बाजूला होतो आणि छान असं वाफल्या जातो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वाफल्यानंतर अगदी एक दोन वाट्या इतकंच हे पालक तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी आता हे पालक छान असं परतून झालेलं आहे, यामधलं पाणी पूर्ण बाजूला सुटत आहे. तर या ठिकाणी आता तयार करून घेतलेलं जे कांद्याचं चटणी आहे, म्हणजेच आपण सुरुवातीला जे भाजून घेतलेलं होतं मिक्सरला काढून घेतलेली ती चटणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चमचाभर हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि सोबतच रंग छान येण्यासाठी इथे मी एक चमचाभर बॅडगी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. सुक्या लाल मिरच्या टाकल्यामुळे आणखीन जास्तीचं तिखट गरज भासत नाही. जर तुम्ही जास्तीच झणझणीत खात असाल तर आणखीन एका चमचा तुम्ही साधं लाल मिरची पावडर टाकू शकता. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि एक मिनिटभरासाठी छान असं परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता मिनिटभर परतून झालं की रंग छान आलेला आहे आणि छान असं हे चटणीसुद्धा दाटसर झालेली आहे. तर इथे आपली ही पालकाची चटणी तयार झालेली आहे. कांदा आणि पालक मिक्स असलेलं ही चटणी खायला अतिशय रुचकर आहे. चपाती भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता, भातासोबत सुद्धा अप्रतिम अशी चटणी लागते. सोबतच आता यावर तडका देण्यासाठी मी तडका पॅनमध्ये साधारण एक तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी साधारण एक आठ ते दहा लसूण पाकळ्या ते यामध्ये टाकून घेतलेले आहे. सुक्या मिरच्या साधारण दोन इतकं कट करून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे तडका आपल्याला या चटणीवर टाकून घ्यायचा आहे. तयार झाली पालकाची.